नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया मस्त अशी चमचमीत भरलेली शिमला मिरची. ही खायला फार छान लागते. त्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे कढईत. तेल गरम झालं का त्याच्यात मी घालत आहे अर्धा नारळ घेतलेला आहे, त्याचे काप करून घेतलेले आहे ते घालत आहे. आपल्याला खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात आपण घालूया अर्धी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आणि आता आपण गॅस बंद करूया. कढई खूप गरम झालेली आहे आपली. ह्याच्यातच आपण गरम कढईत 1 टेबलस्पून तीळ व 1 टेबलस्पून खसखस आणि 1 टेबलस्पून अख्खे धने भाजून घ्यायचे आहेत. छान असे खरपूस भाजून झाले का आपण ते एका बाजूला काढून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये हे सर्व घालायचं आहे. ह्याच्यात आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर त्यात मी 2 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर घालत आहे आणि 1 टेबलस्पून घालत आहे कांदा लसूण मसाला व 1 टेबलस्पूनच घालायचा आहे आलं आणि लसणाची पेस्ट व कोथिंबीर घातलेली आहे मी, देठही घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. इथे मी 3 शिमला मिरची घेतलेली आहे, आतून पूर्ण मी त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि आपण जो मसाला तयार केलेला आहे तो आपण सर्व ह्याच्यात भरायचा आहे. थोडासा मसाला आपण शेवटी बाजूला ठेवूया थोडंसं. आणि आता इथे मी कढई घेतलेली आहे, ह्याच्यात 2 टेबलस्पून तेल घालत आहे. तेल चांगलं तापायला द्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यात आपण घालूया एक कांदा बारीक कापून घेतलेला आणि थोडंसं कढीपत्ता घालूया. आता हे सर्व आपण चांगलं भाजून घेऊया आणि आपण जो मसाला तयार केलेला वाटलेला तो मसाला घालायचा आहे आणि 1 टेबलस्पून घालायचा आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. बघा, सर्व मसाला आपण जो थोडासा बाकी ठेवलेला ते मी ह्याच्यात घालत आहे आणि चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान असा मसाला परतून झाला का आपण मिक्सरमधून जे मसाला वाटून घेतला त्यात पाणी घालून घेतलेलं मी, ते पाणी थोडंसं घातलेलं आहे ह्याच्यात आणि आपण ह्याच्यात सर्व मिरची अशी ठेवूया. मसाल्याच्या बाजूने पहिलं ठेवूया म्हणजे आतपर्यंत चांगलं वाफ जाईल आणि मिरची शिजेल चांगली. आता हे झाकण लावून आपण एक 5 मिनटं असंच शिजवून घेऊया भाजी. बघा, मसाला चांगला आपला शिजलेला आहे. आता मिक्सरमध्ये जे पाणी उरलेलं होतं थोडं तेही आपण सर्व ह्याच्यात ओतूया आणि आपल्याला झाकण ठेवून भाजी परत शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर चवीप्रमाणे थोडंसं मीठ घाला, कारण मसाल्यात आपण अगोदर थोडं मीठ घातलेलं आहे. 5 मिनटं झालेले आहेत. मग भाजी चांगली आपली शिजत आलेली आहे, शिजलेलीच आहे, तुम्हाला मी दाखवते अशी. बघा, छान अशी शिजलेली आहे, आतपर्यंत वाफ लागलेली आहे.
आता गॅस बंद करूया. बघा, छान मस्त आपली शिमला मिर्च भरलेली झालेली आहे. जो खात नाही शिमला मिरचीची भाजी तेही खूप प्रेमाने आणि चवीने खातील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वरून थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं आपण किसून घालूया. झाली आपली मस्त अशी चमचमीत भाजी तयार.